सरकारला ईव्हीएम घोळ करायचा होता म्हणून लाडकी बहीण योजना आणली, नऊ लाख लाडक्या बाद होतील, काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदेंनी सरकारवर केले आरोप. त्र्यंबकेश्वरमधील प्राजक्ता माळीचा शिवस्तुती नृत्याविष्कार कार्यक्रम वादाच्या भोवऱ्यात. सेलिब्रिटींच्या इव्हेंटची मंदिरात परंपरा नाही, माजी विश्वस्तांकडून आक्षेप, तर कार्यक्रम होणारच, विश्वस्तांची माहिती. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंच्या आमदारकी स्थगिती प्रकरणात एक मार्चला निकाल, न्यायालयाच्या निर्णयावर कोकाटेंचा आक्षेप. मंत्रालयाची सुरक्षा व्यवस्था पुन्हा वाऱ्यावर, आंदोलकांची मंत्रालयातील सातव्या मजल्यावरून जाळीवर उडी, पोलिसांनी आंदोलकाला केली अटक. देशविरोधी घोषणेमुळे मालवणमध्ये वातावरण तापलं, भारताविरुद्ध घोषणा देणाऱ्याला बुलडोझरनं उत्तर, परप्रांतीयांची गोदामं पाडली. राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, महागाई भत्त्यात तीन टक्क्यांनी वाढ, महागाई भत्ता आता पन्नास टक्क्यांवरून त्रेपन्न टक्क्यांवर. मुंबईला दोन दिवस हीटवेव्हचा अलर्ट, पारा छत्तीस पूर्णांक आठ अंशांवर, सामान्य तापमानापेक्षा सहा पूर्णांक दोन अंश जास्त तापमानाची नोंद. गरज असेल तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन. वीज निर्मिती निम्म्यावर आल्यानं राज्यात अघोषित लोडशेडिंग, अकरा हजार मेगावॅटची तूट कशी भरणार, सरकारसमोर आव्हान.